नमस्कार. UPSC-MPSC परीक्षा आणि आपण च्या आजच्या भागात आपले स्वागत आहे. आजचे प्रश्न बघूयात काय आहे. पहिला प्रश्न, सर आपले महाराष्ट्र राज्य शिक्षण क्षेत्रात एवढे प्रगत असूनही UPSC मध्ये आपले मोजकेच उमेदवार का पास होतात? ओके, छान प्रश्न आहे आणि वास्तविकता हीच आहे की आज आपलं महाराष्ट्र राज्य एवढं प्रगत, एवढं पुरोगामी राज्य म्हणतो आपण, पण UPSC मध्ये जर UPSC ची जी फायनल मेरिट लिस्ट येते त्याच्यामध्ये आपण बघितलं की आपल्या राज्यातले किती उमेदवार अंतिम यादीमध्ये त्यांची नावं समाविष्ट झालेली आहे, तर निराशाजनक चित्र आहे, कारण फार कमी उमेदवार यांचं सिलेक्शन होतं आणि याची कारणे आहेत. मागच्या 2 वर्षापासून आम्ही एक सर्वे कंडक्ट करतोय पुण्यामध्ये आणि पुण्याबाहेर, त्याच्यावरून काही तथ्य जी आमच्या निदर्शनास आली ती मी सांगतो. याच्या मागे बरीच कारणे आहेत. आपल्या Marathi मुलांचं, महाराष्ट्रातील मुलांचं UPSC मध्ये सिलेक्शन होण्याचं प्रमाण का कमी आहे? सर्वात आधी तर आपल्या इथे अजूनही स्पर्धा परीक्षांची संस्कृती जी ज्याला आपण म्हणू शकतो ती अजून रुजू झालेली नाहीये. ठीक आहे, आपल्या इथे अजूनही इंजिनिअरिंग, मेडिकल हीच संस्कृती आहे. बहुतांश पालकांना आणि विद्यार्थ्यांना पण असं वाटतं की इंजिनिअरिंग आणि मेडिकल क्षेत्रात जाणं सोपं आहे किंवा तिथे चांगल्या करिअरच्या संधी आहेत आणि आहेत पण, कारण तुम्ही बघा आपल्या इथे एवढे IT parks वगैरे आहेत, त्याच्यामुळे इंजिनिअरिंग एखाद्या विद्यार्थ्याने केलं 12वी नंतर की त्याला जॉब लागण्याची शक्यता जास्त आहे आणि म्हणून आपल्या इथले विद्यार्थी जनरली त्या फील्डला जातात. स्पर्धा परीक्षाबद्दल अजूनही आई-वडिलांमध्ये, पालकांमध्ये, शैक्षणिक संस्थांमध्ये तेवढी जागरूकता नाही आहे. हे एक कारण आहे. दुसरं कारण म्हणजे की आपल्या इथे आपण म्हणू शकतो की हा आता आमचा प्रॉब्लेम आहे की योग्य संस्था नाही आहेत. एक संस्थात्मक जर आपण बघितलं तर विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी, UPSC सारख्या परीक्षेसाठी विद्यार्थ्यांना तयार करायला जशा संस्था हवा आहेत, जसं तुम्ही बघता की तिकडे दिल्लीमध्ये वगैरे खूप जुने जुने क्लासेस आहेत, रेप्युटेड क्लासेस आहेत, तसा आपल्या इथे यांचा अभाव आहे. ठीक आहे, आणि विद्यार्थ्यांचा प्रॉब्लेम तुम्ही बघा, मी जे सर्वे बद्दल बोललो थोड्या वेळापूर्वी त्याचं मी सांगतो. आम्ही एक सर्वे कंडक्ट केला आणि त्या सर्वेमध्ये आम्हाला कळालं की दरवर्षी पुण्यात स्पर्धा परीक्षांची तयारी करायला 20 ते 22 हजार विद्यार्थी पूर्ण राज्यातून येतात. 20 ते 22 हजारामध्ये हा आकडा आहे, दरवर्षी येतात. याच्यातले 5 ते 6 हजार विद्यार्थीच फक्त क्लासेस जॉईन करतात, coaching घेतात. इतर विद्यार्थी सेल्फ स्टडीच्या आधारावर वगैरे राहतात. या 5 ते 6 हजारापैकी हार्डली 1000 विद्यार्थी आहेत जे UPSC चे क्लासेस जॉईन करतात.
आणि अजून एक गोष्ट जी आम्हाला या सर्वेमधून कळाली, हे जे 20-22 हजार विद्यार्थी जे दरवर्षी येतात पुण्यात स्पर्धा परीक्षांची तयारी करायला, पुढच्या वर्षी यातले फक्त 10 ते 12 हजार विद्यार्थी पुण्यात राहतात. इतर जे विद्यार्थी आहेत ते आपापल्या घरी चालले जातात किंवा त्यांना इतर कुठे नोकरी वगैरे मिळते. स्पर्धा परीक्षांमधून नाही, स्पर्धा परीक्षांमधून सिलेक्शन होत नाही, इतर कुठे नोकरी मिळाल्यामुळे ते पुणे सोडून वगैरे चालले जातात. म्हणजे बघायला गेलं तर पुण्यात दरवर्षी 20-22 हजार विद्यार्थी येत आहेत. खऱ्या अर्थाने तयारी कोण करतायत, किती जण करतायत, तर 5 ते 6 हजार विद्यार्थीच आहेत जे करतायत. वर्ष दीड वर्षानंतर किती टिकतायत यातले, तर निम्मे किंवा त्याहूनही कमी विद्यार्थी. ही वास्तविकता आहे आणि ही आमच्या निदर्शनास आली ज्यावेळेस आम्ही हा सर्वे कंडक्ट केला. त्याच्यामुळे हे जे पास होण्याचं प्रमाण जे कमी आहे त्यासाठी अशी अनेक कारणे आहेत. ठीक आहे, दुसरा प्रश्न बघूयात काय आहे. या वर्षापासून राज्यसेवा परीक्षेचा पॅटर्न बदलला आहे. मी मागील 4 वर्षांपासून राज्यसेवेची तयारी करतोय, आता मी काय करावं? हा चेंज मी आत्मसात करू शकेल का? ओके, जेन्युइन प्रश्न आहे हा. आणि राज्यसेवा परीक्षेची तयारी करणारे जितके विद्यार्थी आहेत, जे मागच्या 2 वर्षापासून किंवा 4 वर्षापासून किंवा 6 वर्षापासून किंवा त्याच्यापेक्षा जास्त कालावधीपासून करणारे विद्यार्थी आहेत, त्यांच्या पुढे हा प्रश्न पडलेला आहे, कधीतरी पडला असेल. कारण या वर्षीपासून म्हणजे वर्ष 2025 पासून राज्यसेवेचा पॅटर्न बदलला आहे. राज्यसेवेने आता जी या वर्षीसाठी जी त्यांची जाहिरात त्यांनी प्रकाशित केली त्याच्यामध्ये त्यांनी ते दिलेलं आहे, म्हणजे ते आता फायनल आहे. बदलला म्हणजे काय झालंय, राज्यसेवेचा पहिलेचा पॅटर्न जो होता तो UPSC पेक्षा वेगळा होता. म्हणजे राज्यसेवेची मुख्य परीक्षा जी आहे ती पण ऑब्जेक्टिव्ह होती. आता राज्यसेवेने काय केलं, UPSCचा सेम UPSCचा पॅटर्न आणि बऱ्याच अंशी आपण म्हणू शकतो की सिलेबस जसाच्या तसा त्यांनी आत्मसात केला आहे. याच्यामुळे बरेच विद्यार्थी जे राज्यसेवेच्या परीक्षेचीच तयारी करत होते ते निराश झाले आहे. त्यांच्याही पुढे हा असा प्रश्न पडलेला आहे. सगळ्यात आधी तर जाणून घ्या की हा बदल का करण्यात आला, कारण ही काळाची गरज होती. मी बऱ्याचशा प्रशासकीय अधिकाऱ्यांना वगैरे ओळखतो, माझे मित्र पण आहेत IAS मध्ये, IPS मध्ये, आणि बऱ्याच वर्षापासून आमचं ज्यावेळेस बोलणं व्हायचं त्यावेळेस ही चर्चा होत होती की राज्यसेवेतून हे जे अधिकारी येत आहेत यांच्यामध्ये ती गुणवत्ता नाहीये. असं नाही की हे ढ विद्यार्थी आहेत किंवा असं नाहीये, पण ही जी परीक्षा आहे याचा प्रॉब्लेम असा आहे की फक्त पाठांतर करून किंवा ज्यांचं पाठांतर चांगलं आहे त्यांची निवड होण्याची शक्यता वाढते, ते लोक निवड होऊन प्रशासनामध्ये येत आहे आणि याच्यामुळे प्रशासनावर कुठेतरी याचा दुष्परिणाम होतो. कारण तुम्ही बघा राज्यसेवेच्या बाबतीत कसं होतं, ज्यावेळेस मेन्स एक्झाम ऑब्जेक्टिव्ह होती तुम्ही पुण्यातल्या कुठल्याही बुक स्टॉलमध्ये चालल्या जा, त्याला फक्त सांगा की मला राज्यसेवा परीक्षेची तयारी करायची आहे, तो असा मोठा पुस्तकांचा ढिगारा आणून तुमच्या पुढे ठेवून देईल. 25-30 पुस्तकं असतील त्यामध्ये, ती वाचा, पाठ करा, पानन पान पाठ करा आणि पास व्हा. जवळपास असं समीकरण झालेलं होतं. पाठांतर करून कितीतरी विद्यार्थी पास झालेले होते, कारण परीक्षाच तशी होती. पाठांतर, फॅक्च्युअल माहिती असली पाहिजे, अप्लिकेशन नाही. एखाद्या मुद्द्याचं विश्लेषण करणं किंवा विवेचन करणं याची गरज नव्हती फारशी. पाठ करा, कुठेतरी एक गोल आहे तो करा, पुढे जा. पण याचा परिणाम प्रशासनावर होत होता, त्यामुळे हे पाऊल उचलण्यात आलं प्रशासनाचा दर्जा सुधारण्यासाठी. त्यामुळे मला वाटतं की याला नकारात्मकतेने न बघता एक सकारात्मक बाजूने बघितलं पाहिजे, कारण शेवटी ज्या सिस्टममध्ये आपल्याला जायचं आहे ती सुधारत आहे, तिचा दर्जा वाढतोय, ही आपल्या सर्वांसाठी आनंदाची गोष्ट असली पाहिजे. पण मला माहिती आहे की राज्यसेवा परीक्षेची तयारी करणारे जे विद्यार्थी होते त्यांच्यासाठी हा बदल फार मोठा बदल आहे. कारण आतापर्यंत जसं यांनी म्हटलं की मी मागच्या 4 वर्षापासून तयारी करतोय, 4 वर्षापासून तुम्ही ऑब्जेक्टिव्ह पॅटर्नची तयारी केली आणि आता अचानक डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न आला, त्याच्यामुळे साहजिक आहे थोडा धक्का बसणार. पण मला वाटतं की आता या धक्क्यातून बाहेर यायला हवं, कारण आता ऑप्शन नाहीये. आताही जर कोणी असा आशावाद ठेवत असेल की नवीन काहीतरी होणार, बदल होणार, परत तो जुना पॅटर्न येणार, तसं होणार नाहीये. त्यामुळे आता जो नवीन पॅटर्न आलाय त्याच्यानुसार आता तयारी करा. एक गोष्ट अजून सांगू इच्छितो की आता ही परीक्षा अजून जास्त टफ होणार आहे त्या विद्यार्थ्यांसाठी जे फक्त राज्यसेवेची तयारी करत होते. कारण आता असे जे विद्यार्थी आहेत जे पूर्वी UPSC परीक्षेची वगैरे तयारी करत होते, आता तेही या क्षेत्रात येणार, तेही राज्यसेवेची परीक्षा देणार, कारण ऑलरेडी ते डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्ननुसार अभ्यास करत होते, त्यांची तयारी करत होते. सिलेबस पण जवळपास तोच आहे, ऑलमोस्ट तोच आहे. त्याच्यामुळे आता तुमची स्पर्धा त्यांच्याशीही असणार आहे. त्याच्यामुळे मला वाटतं की आता फार जास्त विचार न करता हा बदल आवश्यक आहे का की अनावश्यक आहे की परत काहीतरी घडू शकतं, मला वाटतं की आता तयारीला लागा आणि जो कोणी तयारी करेल व्यवस्थित पद्धतीने, सिलेबस पॅटर्न समजून घेईल, सिलेबस समजून घेईल, प्रॉपर अप्रोचने जो तयारी करेल तो नक्की यशस्वी होईल. ओके, तिसरा प्रश्न बघूयात काय आहे. सर, मी सध्या 11वीत आहे, मला UPSC परीक्षेची तयारी करायची आहे. माझे स्वप्न आहे IPS अधिकारी व्हायचे, पण माझे वडील मला म्हणतात की इंजिनिअरिंगच करायची. मी माझ्या वडिलांना कसं कन्व्हिन्स करू? ओके, <laughs> या प्रश्नाचं उत्तर मला वाटतं देणं कदाचित सोपं आहे, पण ते इम्प्लिमेंट करणं थोडं अवघड जाईल. पण तरीही मी तुम्हाला सांगतो. सगळ्यात पहिले तर समजून घ्या की वडिलांचा हा अट्टहास का आहे की माझ्या मुलाने इंजिनिअरिंगच करावं. हा फक्त एका कुठल्या तरी विद्यार्थ्याच्या वडिलांचा असा अट्टहास आहे म्हणून नाही, बऱ्याच विद्यार्थ्यांच्या बाबतीत असं असतं. ही आपली सामाजिक वास्तविकता आहे. आणि याच्या मागचं कारण असं असतं की अजूनही पालकांना असं वाटतं की इंजिनिअरिंग, मेडिकल हे सेफ ऑप्शन्स आहेत, की एखाद्या आपल्या मुलाने जर इंजिनिअरिंग केलं म्हणजे 4 वर्षानंतर त्याला जॉब मिळण्याची शक्यता जास्त आहे, व्यवस्थित त्याचं करिअर होईल, त्याचं लाईफ सेट होऊन जाईल वगैरे वगैरे. आणि पालक म्हणून हे साहजिक आहे, ते तुमची काळजी करतात म्हणून त्यांना असं वाटतं. ठीक आहे, आपल्या वडिलांना पहिले समजून घ्या की का वडिलांचा हा अट्टहास आहे की आपल्या मुलाने इंजिनिअरिंग करावं. याच्या मागचं कारण ते तुमचे शत्रू आहे किंवा त्यांना तुमच्यावर विश्वास नाही की तुम्ही IPS अधिकारी होऊ शकता वगैरे असं नाहीये. त्यांना काळजी आहे, त्यांना असं वाटतं की आपल्या मुलाने लवकर करिअरमध्ये त्याच्या सेटल व्हावं, एक चांगला व्यवस्थित सेटल लाईफ जगावी, त्यासाठी त्यांचा अट्टहास आहे. तुम्ही जसं सांगताय तुम्ही 11वीत आहात, ठीक आहे, तुमच्याकडे अजूनही वेळ आहे UPSC परीक्षेची तयारी करायला. तुमच्या वडिलांची इच्छा आहे की तुम्ही इंजिनिअरिंगमध्ये जावं, इंजिनिअरिंग करावं, काही हरकत नाही. तुम्ही तुमच्या वडिलांची इच्छा पूर्ण करू शकता आणि त्याच सोबत UPSC परीक्षेची तयारीही करू शकता. मला माहिती आहे इंजिनिअरिंगच्या 4 वर्षांमध्ये बराच वेळ मिळतो UPSC किंवा MPSC कुठल्याही परीक्षेची तयारी करायला. बरेच विद्यार्थी जे इंजिनिअरिंग करता करता MBA चे एंट्रन्स एक्झाम वगैरे जे होतात त्याची तयारी करतात. तुम्हाला UPSC मध्ये UPSC ची परीक्षा क्रॅक करायची आहे, तुम्हाला IPS म्हणून आपलं करिअर करायचंय, तुम्ही हा वेळ त्यासाठी देऊ शकता. इंजिनिअरिंगचं शिक्षण घेता घेता जो तुमच्याकडे एक्स्ट्रा वेळ आहे UPSCच्या परीक्षेसाठी द्या, व्यवस्थित पद्धतीने UPSC ची तयारी करा आणि फायनल इयरला असताना, इंजिनिअरिंग फायनल इयरला असतानाच तुम्ही UPSC ची परीक्षा देऊ शकता आणि प्रयत्न करा की त्या अटेम्प्टमध्ये, पहिल्याच अटेम्प्टमध्ये ही पास करा. 3-3.5 वर्ष तुम्हाला मिळत आहे 12वी नंतर UPSCच्या प्रिपरेशनसाठी, जे मला वाटतं जर वेळेचा सदुपयोग केला, व्यवस्थित पद्धतीने जर तयारी केली तर पुरेसे आहेत. हे केल्याने काय होईल, तुमच्या वडिलांची मर्जी राखल्या जाईल, त्यांनाही कुठेतरी अशी सिक्युरिटी वाटेल की चला माझा मुलगा माझा ऐकतोय, इंजिनिअरिंग करतोय, पुढे जाऊन इंजिनिअरिंगमध्ये करिअर करून त्याचं लाईफ सेटल होऊ शकतं, सेट होऊ शकतो तो, ठीक आहे. आणि या दरम्यान तुम्हीही तुमच्या स्वप्नांकडे वाटचाल करू शकता. ओके, चला, ऑल the best तुम्हाला. भेटूयात पुढच्या भागात. नमस्कार.